अशी अशी मिटिंग आहे आणि ह्या बैठकीला या. आणि which will be followed by dinner. मी नव्हतं ते वाचलं खालचं. तर मग बबनरावचा फोन आला, म्हणले अण्णा जेवण करू नका बरं का, मला जेवायला आहे. जेवण पण आहे म्हणले. आणि आमचं as good as retired life चालू आहे आमचं मस्त. मग मिटिंगला गेलो, सूचना मांडल्या, सगळं केलं आणि मोकळ्या मनाने सांगितलं की बाबा दोन स्वयंसेवक आहेत बरं का आम्ही बारा तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत Mister and Missus Narayan Dak round the clock available आहे तुम्हाला तिथं. मग नाद आहे थोडा पहिल्यापासून, स्टुडंट लाईफपासून कार्यक्रम हे ते करायचं. काही सूचना केल्या, म्हणलं असं पाहिजे तसं पाहिजे. पहिलं एक रजिस्टर आणा म्हणलं, सगळ्यांचे नाव लिहा, फोन नंबर लिहा, सगळ्यांचा संग संपर्क करावा लागतोय. या सगळ्या लोकांना हे सोपं नाही म्हणलं काम. जोपर्यंत ह्या सगळ्यांचा हातभार लागणार नाही, सगळे पूर्णपणाने त्याच्यात सहभाग करणार नाहीत व स्वतःला वाहून घेणार नाहीत, तोपर्यंत एवढा मोठा कार्यक्रम पार पडत नसतो.
ते खाली गेलं. बुके खाली ठेवा बाजू. बुक्का खाली ठेवा ते.
मग ते असं झालं, सगळ्या गोष्टी बऱ्याच गोष्टी त्यांना सूचना सगळ्यांना आवडल्या. मग ते आले एक दिवशी, दोन दिवसांनी का किंवा तीन दिवसाच्या नंतर, आणि असा असा कार्यक्रम ते ठरलाय. म्हणलं हो. तर म्हणजे देणगीचं असं तसं. मी म्हणलं सुरेंद्र शेठ आता एवढा चांगला कार्यक्रम करायला तुम्हीच सांगा आकडा काय सांगायचं. मी काहीच बोललो नाही. कदाचित मला वाटतं ते म्हणले तीन काहीतरी साडेतीन लाख. मी म्हणलं चला एक्कावन्न तरी करा ना म्हणलं. हा, तसं नका करू, साडेतीन नका म्हणून, मग तीन एक्कावन्न करा. आणि त्यांना मी विनंती केली होती, म्हणजे ही वेळ नसती आली आज माझ्या रुबानात बोलायची. मला अध्यक्षपद काय नको भाऊ म्हणलं, तुम्ही कोणाला अध्यक्षपद करायचंय, कोणाला काय करायचंय ते करा. मी याचा अर्थ अंग काढून घ्यायलो नाही, मी पूर्ण वेळ राहणारच आहे म्हणलं त्याच्यात तरी पण. नाही नाही म्हणले हे तसं नाही, बबनराव हे सगळे होते, हे करावंच लागतंय म्हणले आपल्याला. आणि कसं असतं म्हणले प्रत्येक कार्यक्रमाला का कोण करायला, पुढाकार कोणाचा आहे, ह्या गोष्टीला सुद्धा आपल्याला फार महत्व आहे. आपल्याला पैसे गोळा करायचे म्हणले यांना वीस बावीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये सुद्धा लागू शकतो. मग एवढे पैसे गोळा करायचे म्हणल्यावर आज लोकांच्या खिशातून आपल्याला महाराजांनी सांगितलं की माणसं कसे कसे निमित्त सांगतात, काय होते. आता त्यांचा मोठेपणा आहे, त्यांनी म्हणले की बाबा आम्ही आलो तर म्हणले आणि मला म्हणले आणि मी लगेच होय म्हणलो त्या गोष्टीला. परंतु ही गोष्ट आपल्याला सगळ्या ह्या पार पाडायची. मी पहिल्या दिवशीपासून त्यांना सांगालो की अशी सगळी आपली कमिटी अशी, मेंबर असे सगळे, ही गोष्ट किंवा हे आकडा अशक्य नाही म्हणलं काही, मला नाही वाटत म्हणलं काही. महाराजांना अहो अण्णा कसं कसं बाबा तुम्ही लय सहजच म्हणता.
त्याचे म्हणजे माझ्या मला मनाला ती गोष्ट एक पटलेली की काल पहिल्यांदा परवा खातं उघडलं ना आपण, त्याच दिवशी जवळजवळ साडेपाच लाख रुपयाच्या जवळपास, सहा लाख रुपयाच्या जवळपास आपल्या अकाउंटमध्ये त्या दिवशी पैसे आले. म्हणजे आपण प्रॉपर ट्रॅकवर आहे. आणि हे तुम्ही आम्ही करायलो, आपण निमित्त आहे. आपण एक असं कार्य हातात धरलेलं आहे की हे यशस्वीच होणार आहे, कारण कोणाचाच काही स्वार्थ नाही त्याच्यात. एक चांगलं कार्य, जसं म्हणजे मला रवींद्रजी एवढं डिटेल म्हणजे असं सविस्तर नाही सांगता येणार, परंतु हे काम जे आहे हे समाज उपयोगी आहे. जे गोष्ट तुम्ही आम्ही रोज बोलताना दोन माणसात बोलतो की अहो ते असं झालं असतं तर तसं झालं असतं, असं ह्या मुलाला हे व्यसन नसतं तर किती चांगलं झालं असतं. आज आपण आपल्या भोवती काही घटना अशा घडतात, तरुण पोरं आपल्यातून एखादा काहीतरी त्याच्या चुकीमुळं एकदम नाही जायच्या वयात जातो, फक्त आपण थोडा वेळ दुःख व्यक्त करतो आणि आपलं काय काहीच करू शकत नाहीत ना आपण. तर त्या कामाला हे खूप मोठा हातभार लागणार आहे. रवींद्रजी जसं म्हणले ना की बाबा चांगला म्हणजे त्यांची जर कथा एकदा पहिल्या दिवशी कोणी जर पंधरा वीस मिनिटं ऐकली, अर्धा तास ऐकली, तो माणूस एकोणीस तारखेपर्यंत सोडणारच नाही, रोज येणार ऐकायला. मग ह्याच्यातनं जे प्रबोधन होणार आहे ह्याच्यामुळं माजलगावच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये इथं बसलेल्या प्रत्येकाचा खूप मोठा वाटा असणार. आणि हे कार्यक्रमच असा घडवायचा की ही परंपरा झाली पाहिजे माजलगावच्या शिव आपण शिवकथेची आणि कीर्तन महोत्सवाची. ही जी संधी आपल्याला गडदे महाराजांनी उपलब्ध करून दिलेली आहे, याचं सोनं करायचं. आता ह्याचं सोनं करायचं म्हणजे काय करायचं? सगळ्यात मोठी जिम्मेदारी आता काय राहिलेली आहे आपल्याकडून? आपल्याला निधी उभा करणे. आणि आपण इथं जेवढे माणसं बसलेलो त्या माणसाने खऱ्या अर्थाने आता सुरेंद्रजीला चार पाच दिवस म्हणजे एक वीक एक आठवडा गेला आपला त्यांच्या हॉस्पिटल. महाराज म्हणायच्या कसं काय नाही, आता फक्त आता तुम्ही कुठंच जाऊ नका म्हणलं, त्यांना येऊ द्या. ती ऊर्जा स्थान आहे म्हणलं आपलं आपलं ऊर्जा स्थान सध्या स्लीपिंग मोड मध्ये, त्याला ऍक्टिव्ह मोड मध्ये येऊ द्या म्हणलं. इतकं सोपं आहे म्हणलं हे. बघा बरं का, मग त्यांना थोडं टेन्शन यायला लागलं ना, म्हणलं काय होत नाही, सगळं बरोबर होतं. हे आता मंडपवाल्याचा फोन आलाय, ह्याचा फोन आलाय, त्याचा थोडं थोडं म्हणलं दोन चार दिवस हे आता तुम्ही प्रेशर कसं हँडल करायचं तर करा, सगळं होऊन जाते म्हणलं बरोबर. आता हे सगळं झालंय, आपल्याला प्रेशर कोणतं आहे आता? मंडप आणि ह्या सगळ्या गोष्टी कमिट्यांचं. आता रोज बसणं एक गरजेचं आहे. याचा जास्तीत जास्त प्रोपागेंडा पूर्ण माजलगावातल्या जास्तीत जास्त कुटुंबापर्यंत याचा प्रोपोगंडा प्रोपोगंडा करणं कसं सगळ्यात जास्त जास्त लोक पहिल्या दिवशी बारा तारखेला येते, हे फार महत्वाचा मुद्दा बरं का. ते जसं आपल्याला निधी उपलब्ध करणं महत्वाचा मुद्दा आहे, तसं माजलगावातल्या आणि आजूबाजूच्या घराघरापर्यंत ह्या कथेचं निमंत्रण पोहोचणं आणि या लोकांनी आलंच पाहिजे कार्यक्रमाला, हे बारा तारखेला, हे खूप महत्वाचं. आता ह्या दोन गोष्टी कशा येतात वेगळ्या आहेत एकदम. निमंत्रण, ते लोक आले पाहिजे, आणि दुसरं निधी. आता रवींद्रजी, सुरेंद्र शेठ, घुले साहेब आहे, म्हणजे व्यापारी आहेत. रामराजांनी एवढी मोठी आपली म्हणजे ह्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. असं माणसं जर हे सगळं टीम वर्क अशी की आता हे दहा बारा माणसं, आता दुर्दैवाने आपल्या बापूंच्या आई जात राहिल्या, त्याच्यामुळं ते आज येऊ शकले नाही. त्यांचं काम तर एवढं परफेक्ट आहे की ते बराबर सगळ्याला आज आज आपण इथं बसलो, हे सुद्धा त्या बापूच आहे सगळं श्रेय.
बापूनीच बोला.
फोन केले सगळ्यांना.
आज बापू नाहीत आपल्या बरोबर इथं बसलेले, पण पूर्ण लक्ष इकडं असणार.
हो.
काय झालं काय नाही, कोण नाही आलं, कोण आलं, कोण नाही आलं, त्याला फोन लावणं चाललं असून अजून कोण जाणं तिथं कम नाहीत गेला तुम्ही. म्हणजे एवढं तन मन धनाने वाहून घेतलेले लोक असल्यावर असा कार्यक्रम निश्चितच फार चांगल्या पद्धतीने पार पडू शकतो. आणि त्याच्यासाठी आज आपण खऱ्या अर्थानं सुरुवात केली त्या दिवशी, जसं महाराज म्हणले की सात आठ मिटिंग झाल्या, पण हे आहे ते नाही ते नाही. आता इथून पुढं आपल्याला फार थोडा वेळ आहे, त्याच्यामुळं फक्त आता ताण निश्चित होईपर्यंत रोज आठ वाजता इथं जरी बसलो आमची काय हरकत नाही, आम्हाला चालतंय, ते आम्हाला सवय येते. फक्त एखाद्या दिवशी असं होईल मी नाही पण मिटिंग झाली पाहिजे. मला फक्त तीन आणि चार तारखेला दोन दिवस म्हणजे म्हणून टाळताच येत नाही. तीन आणि चार आमच्या पक्षाचं मोठं शिबिर आहे शिर्डीला, आणि ह्याचा प्रसाद म्हणून का काय म्हणा हे काम सुरू केलं. आणि पवार साहेबांनी आमच्यावर या मतदारसंघाची जबाबदारी टाकली माझ्यावर, माजलगाव विधानसभा मतदारसंघ, की तू फिरायचं, तो काम बघायचं सगळं.
हा.
नाहीतर मी म्हणजे इथं साक्षीदार आहेत काय, मी लेखी कळवलं होतं मला जबाबदारी नको, काय पद नको, मी मी काम करत राहतो कार्यकर्ता म्हणून. पण तरी सुद्धा आता हे काय म्हणायचं, ह्याला योगायोग तर म्हणता येत नाही, ह्याला कुठंतरी अशा रूपाने सगळ्याला आपल्याला हे प्रसाद मिळत राहणार आहे. आपण असेच पुढे जात राहू आणि ह्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी आपल्याला स्वतःला, मला नाही म्हणावं लागत पुन्हा पुन्हा की वाहून घ्यायला पाहिजे वगैरे वगैरे, पण इथून पुढचे आता झाले, आज एकतीस संपली, आज बघा एकतीस तारखेला आपण काय करलो तर जग सगळं काय करलं, म्हणजे आपण किती वाहून घेतलं. आता उद्या एक तारखेपासून आठ वाजता रात्री बसायचं आणि गतीने कामाला लागायचं. निधी गोळा करायची कमिटी, आता बाकीची मंडळी काय सूचना आहे त्याप्रमाणे आपण निधी गोळा करू. निधी गोळा करायला असं मला नाही वाटत काही अडचण जाईल म्हणून. माजलगाव तालुका तसं सुफलाम सुफलाम आहे आणि आपण इथं बसलेले माणसं सगळे असे की आपण हे यशस्वीच करू. आणि या निमित्ताने आज आम्हाला नारायण डक कुटुंबाला आपल्या सगळ्याला सेवा करायची संधी मिळाली. मी म्हणणार नाही जेवणाची वगैरे याची. आम्हाला असंच सुरुवात म्हणजे हे झालं सगळं, थोडंसं रिन्युएशन केलं, मोठा कार्यक्रम करायचा होता, पण त्याची सुरुवात आज आपल्या शिवकथेच्या कार्यकारी समितीच्या बैठक आणि भोजन याच्याने सुरुवात झाली. हे भाग्यसुद्धा शिवकथा, कीर्तन महोत्सव, कमिटी, कार्यकारिणी सदस्य सगळे त्यांच्यामुळेच योग आले. हे घडवून असं ठरवून करता येत नाही, पण झालं ना, आज घडलं. सुरेंद्र शेठ आल्यापासून तुम्ही भावीला त्रास द्यायला, तुम्ही भावीला त्रास द्यायला, मी म्हणलं तसं नाही, हे नसतं केलं तर त्यांना त्रास झाला. तर असंच आहे, सगळ्यांनी जेवणाचा आनंद घ्यावा, जेवणाचा आस्वाद घ्यावा. आणि उद्यापासून आठ वाजता, आठ ते सव्वा आठ होऊ द्या, पण
संध्याकाळी भेटायचं.
भेटायचं
संध्याकाळी काम आठ नऊ ठरवा, बरोबर.
नाही का?
आज काय झालं, आपल्याला पुढं काय करायचं तर ठरलं.
बसून अजून आपण पाच मिनिटं समजा वेळ लागला तरी चालेल, मी बसतो आता. आणि ह्याच्यावर आपल्याला कोणाच्या काही सूचना असल्या तर आपण थोडंसं विचाराची देवाणघेवाण करू आणि मग पोरांना लगेच वाढायला सांगू आपण.
चला.
एवढं बोलून मी माझी रजा घेतो. तुमच्या सूचना ऐकण्यासाठी बरं का सगळं.
रामकृष्ण हरी.